समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
या शहरामध्ये जर बाबांनी सांगितलं दरवर्षी पन्नास कोटी रुपयाचा निधी आम्ही देऊ, मी शंभर टक्के सांगतो पन्नास कोटीचा निधी पलूसला मिळणार, कारण बाबा त्याशिवाय गप्प बसत नाही. जतचा हिशोब आता मग परत राग आले ते सगळे. जतला बरेच पैसे आणले, पण तुम्ही आधी वाचत असाल की प्रत्येक गोष्टीत जास्त पैसा जतला आणतोय म्हणजे आमचा बॅकलॉग आहे हो. सगळं ढापाढापी इकडंच झालंय, इथं आलं तर इथं बी नाही, मग गेलंय कुठं हा प्रश्न आहे. मी तिकडं म्हणतोय ह्या ईश्वरपूरवाल्याने दिलं नाही, पलूस कडेगाववाले पाला त्यांनी दिलं नाही, आता इकडं आलो तर तुमची भाषण ऐकल्यानंतर माझं डोकं असं सुन्न झालंय. अरे गेलं कुठे हे पैसे, खाल्ले कुणी नेमके, ह्याच्यावर विचार करा. मी जिल्हा नियोजनला विधान परिषदेचा आमदार असल्यावरती एक पत्र दिलं होतं, माझं पत्र तिथं असेल की एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत जिल्हा नियोजननं किती पैसे खर्च केले आणि कुठं पैसे खर्च केले त्याची मला यादी द्या. बाबा अत्यंत गंभीर बाब आहे, जिल्हा नियोजनकडं यादी नाही. जिथं सातशे आठशे कोटी रुपये खर्च होतात त्यांच्याकडे यादी नाही, कुठं पैसे दिले. अरे मग हे काय गौडबंगाल आहे? अरे आमच्या म्हसोबाची यात्रा दोन हजार साली झाली, वर्गणी कुणी कुणी दिली त्याची यादी आमच्याकडे आहे. बोकाड कितीचं आणलं, मसाला कितीचा आणला, आचार्याला किती दिलं, मंडपवाल्याला किती दिलं याची यादी आहे. लिंब किती आणली, कांदा किती आणलं, बटाट सगळं असतंय. आणि ती गावात चौकात लावते बोर्डावरती, खर्च वर्गणी आली किती, खर्च झाला किती, शिल्लक किती, सगळ्या यादी आहेत जुन्या. यांच्याकडे यादी नाही. अतिशय गंभीर बाब आहे, अतिशय गंभीर बाब आहे. ह्या लोकांनी फक्त ही सत्ता स्वतःसाठी वापरली आहे, जनतेसाठी वापरली नाही. एका संस्थेच्या दोन संस्था, दोन संस्थेच्या चार संस्था, एका कारखान्याचा दोन कारखाना, दोन कारखान्याचे चार कारखाने, याच्यासाठी हे वापरलंय, तुमच्या आमच्यासाठी वापरलं नाही मित्रांनो. हे नीटपणे तुम्ही समजून घ्या. म्हणून आमचा राग आहे, बाकी काय नाही. आमचं काय वैयक्तिक भांडण नाही कुणाशी, वैयक्तिक भांडण नाही. आणि त्यामुळं तुम्ही आम्ही सर्वांनी विचारपूर्वक भाजपाच्या सोबत जाण्याची आवश्यकता आहे. भाजप ही देशाची गरज आहे मित्रांनो. नरेंद्र मोदी साहेब जेव्हा जगामध्ये बाहेरच्या देशामध्ये जातात तेव्हा तुम्ही बघा, आपला गडी सगळ्यात चाललंय हो. बाहेरची लोक सुद्धा म्हणते नरेंद्र मोदी साहेबांना विचारून करा. युक्रेनचं रशियाचं युद्ध झालं, रशियाचा अध्यक्ष पण म्हणताय नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिका घ्यावी, युक्रेनचा अध्यक्ष म्हणताय की नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिका घ्यावी. तालिबानवाले मध्ये बाहेर आले ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब सांगतील तेच ऐकेन. आणि इथली लोक काही बोलतात राहो, काही बोलतात.
अरे राष्ट्रप्रथम जर ही भूमिका आपली असेल तर तुम्ही जरा परराष्ट्र धोरण काय चाललंय ह्याचा विचार करा, जगामध्ये काय चाललंय ह्याचा विचार करा. आज जगामध्ये नंबर चार ला भारत देश आहे, पुढच्या वर्षी नंबर तीन ला येतोय आणि दोन हजार सत्तेचाळीस ला नंबर वन ला येतोय, नंबर वन ला. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी टॅरिफ लावलं, पंचवीस टक्के टॅरिफ म्हटले, काय झालं? दुसरा पंतप्रधान असता तर लोटांगण घातलं असतं. आपला गडी तिसऱ्या दिवशी चीनमध्ये. जय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाची वाट बघत होते, कधी फोन लावतोय आणि कधी बोलतोय. ही ताकद आहे भारताची. असं परत होणे नाही, नीट समजून घ्या. आपल्या देशात दोन देश होते, काश्मीर आणि भारत. काश्मीरमध्ये आपलं काही चालत नव्हतं, आपलं संविधान चालत नव्हतं, आपला कायदा चालत नव्हता, आपला तिरंगा ध्वज तिथं फडकवला जात नव्हता. दोन विधान, दोन निशान आणि दोन प्रधान होते. भारतीय जनता पार्टीनं सांगितलं की तीनशे सत्तर कलम आम्ही हटवणार आणि ते हटवला. अतिरेकी लोक बोलले, तिथली लोक बोलली तर रक्ताचे पाट वाहतील, एक थेंब सुद्धा रक्त तेव्हा वाहिला नाही. पॅनल लावलाय. मी जत नगर परिषदेमध्ये वर्षभर बाबा काम करतोय. सगळ्यात मोठी अडचण आता जतमध्ये आहे, सरकारी जागा शिल्लक नाही. अडचण आहे मोठी. एखादा प्रोजेक्ट करायचा म्हटलं तर सर जागा नाही. आता एक जर लाईटच नाही तुमच्या इथं, मेन पेठ इथं अंधार आहे. आता ही उजेड दिसतोय म्हणून मेन पेठ तुमच्या शहराची. मग आता गाव बाजूच्या परिसरात काय परिस्थिती असेल? जर मुख्य पेठेतच ही परिस्थिती असेल, ती लाईट लागल्या म्हणजे ती जुना आपला डीम बल्ब लागत होता तसं ते झालंय. तिथलं जेवढं डांबाखालचं तेवढं दिसतंय. मी नगर परिषद जतचा अभ्यास केला बाबा, अठरा लाख रुपये महिन्याला बिल येतंय एम एस सी बीचं. किती? अठरा लाख रुपये. अरे म्हणलं नगर परिषदेकडे इन्कम नाही, मग काय करावं? अठरा लाख रुपये तर वाचले पाहिजेत. आणि म्हणून मी देवाभाऊंना विनंती केली की माझ्या जत शहरामधलं जेवढी लाईट आहे सार्वजनिक वापरासाठी ती सोलारवरती करा. आणि सरकारनं मला साडेपाच कोटी रुपये दिले. चार महिन्यानंतर जत मधल्या त्या लाईटला बिलच येणार नाही, कारण आम्ही सोलारवरती सगळी लाईट कन्वर्ट करतोय. आणि मग जर जतला सोलारवरती केला, आता पलूसला तुम्ही करायचं म्हणलं, तुमच्याकडे जागा आहे का पाच एकर? पाच एकर जागा आहे? पाच एकर जागा घेऊ शकते का नगर परिषद? एक कोटी रुपये, दोन कोटी रुपये, पाच कोटी रुपये दर असेल इथं. मग काँग्रेसवाल्यांना मला सवाल करायचा आहे, विकास करायचं राहू द्या, सरकारी जागा जेवढ्या तुम्ही घेतलेल्या आहेत कृपया तेवढ्या जागा तरी परत द्या, म्हणजे इथं काहीतरी या नगर परिषदेला काहीतरी करता येईल. नाही, मी टीका म्हणून नाही बोलत, सरकारी जागा आहे हो या.
आता आम्हाला तिथं वॉटर पार्क करायचं आहे, पंचवीस एकर जमीन पाहिजे. जतला पंचवीस एकर जमीन नाही. मी विचार असा करतोय, जर स्वस्तात जमीन मिळाली मी स्वतः खरेदी करणार आणि मी नगर परिषदेला दान करणार. तिथं मला मिळू शकते कमी दरात, इकडं तुम्ही नाही देऊ शकत. हा नलवडे बापू अण्णा घेऊ शकले तर त्यांचा मला अंदाज नाही, त्याच्यावर काय मोठं म्हणजे कंपनी त्यांची मोठी आहे. नाही नाही, मी चेष्टा म्हणून बोलत नाही पत्रकार मित्रांनो. नगर परिषदेचा जोपर्यंत इन्कम सोर्स वाढत नाही तोपर्यंत गरिबांना आपण न्याय देऊ शकत नाही. आज दहा बाय दहाच्या खोलीमध्ये बाबांनी सांगितलं लोक राहत आहेत, एका बाजूला दहा हजार स्क्वेअर फुटाचा बंगला आहे आणि दुसऱ्या बाजूला दहा बाय दहाची पत्र्याची खोली आहे. त्या पत्र्याच्या खोलीला खिडकी नाही, त्या पत्र्याच्या खोलीला दरवाजा नाही, पत्र्याचंच दार केलंय आणि तारानं बांधलाय. आजोबा तिथं मेला, पंजोबा तिथं मेला, बाप तिथं मेला, आता पोर आहेत, त्यांची पोर आहेत, त्यांची नातवंड आहेत. दहा बाय दहाच्या खोलीतून ती बाहेर येऊ शकली नाही. अरे त्या दहा बाय दहाच्या खोलीतल्या जर पोरांना चांगल्या पद्धतीची घरकुलं द्यायची असतील तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत या. श्रीमंत लोकांना पलूस शहरातल्या आम्हाला आव्हान करायचं आहे, अरे तुम्ही निर्णय यासाठी घ्या, तुम्ही तर वेल सेटल आहात, तुमच्याकडे गाडी आहे, तुमच्याकडे बंगला आहे, तुमच्याकडे महिन्याला इन्कम सोर्स आहे, पर तुम्ही सगळ्या लोकांनी लीड घेतलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीला यासाठी निवडून दिलं पाहिजे कारण जी गरीब लोक राहत आहेत त्यासाठी भारतीय जनता पार्टी काहीतरी योजना आणू शकते, त्यांना मदत करू शकते. त्यासाठी तुम्ही आमच्या सोबत या. वैयक्तिक कुणी बघू नका, माझं काय झालं, माझं चांगलं आहे, माझे इकडे संबंध आहेत, माझे तिकडे संबंध आहेत. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संबंधावरती जास्त अवलंबून असतात. पार्टीवरती लोक मतदान कमी करतात. पण मला विनंती तुम्हाला अशी करायची आहे, तुम्ही पार्टीवरती मतदान करा, वैयक्तिक संबंधावरती मतदान करू नका. मैताला आलता, लग्नाला आलता, बारशाला आलता, इकडं जेवायला आलता, तिकडं वालूक होता तिथं आलता, हे महत्वाचं नाही आहे. खाली येऊन बसला, चहा पेला, लय साधं वागतोय राव, ह्याचा उपयोग राजकारणामध्ये होत नाही. पुढाऱ्यांचं हे काम नाही, पण दुर्दैवाने हे काम केल्याशिवाय आमदार होत नाही. म्हणून लोक इकडं मैताला आणि लग्नाला येतात. परंतु पुढाऱ्यांचं काम काय? पॉलिसी करणं. पुढाऱ्यांचं काम काय? कायदा तयार करणं. पुढाऱ्यांचं काम काय? कायदा केलेला त्याची अंमलबजावणी झाली का नाही झाली हे बघणं. पण त्याला वेळच मिळत नाही ना, कसा वेळ मिळणार? आणि म्हणून या रिलेशन वरती तुम्ही मतदान करू नका. या शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी तुम्हाला मदत करू शकतं. त्यासाठी तुम्ही भाजपाच्या सोबत या, त्यासाठी तुम्ही पृथ्वीराज बाबांच्या सोबत या, त्यासाठी तुम्ही शरदभाऊ लाड यांच्या सोबत या, त्यासाठी तुम्ही सर्जेराव अण्णा यांचं कुटुंब ज्या पद्धतीनं काम करताय त्यासाठी तुम्ही सोबत या. तिथे एक तरुण आहे सागर सुतार, त्यांच्याविषयी मी बघितलं सगळं. अरे एक अल्पसंख्याक पोरगा, सुतार समाजातला पोरगा, मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. कारण राजकारणामध्ये तुम्ही बघताय तिकीट देताना पण बघितलं जातं, भावकी आहे का, जात कुठली आहे, त्याला पैसे आहेत का. आणि एक पोरगा लढतोय पलूस शहरासाठी, प्रत्येक गोष्टीचं आंदोलन करतोय. मी बघितलं त्यांनी किती आंदोलन केलेले आहेत. अशा पोराच्या पाठीमागं तुम्ही ताकदीनं उभा राहायला पाहिजे. अशा पोराला तुम्ही निवडून आणलं. शहराचा कायापालट करण्यासाठी स्वतः तन मन धनानं उतरण्याची हिंमत ठेवत असेल तर पलूस गावातल्या तमाम युवा मित्रांनी या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. महिला भगिनींनी या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाला जर तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसवला तर पुढच्या पाच वर्षामध्ये पलूस शहर चांगल्या पद्धतीनं बदललेलं असेल, हा विश्वास मी तुम्हा सर्वांना देतो. आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की दोन तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या पॅनलला तुम्ही भरघोस मताने विजयी करावं. आणि पृथ्वीराज बाबा जिथं माझ्या मला म्हणतील इकडे चल, मी त्यांच्या सोबत पलूसचा विकास करण्यासाठी जिथं जिथं जावं लागेल तिथं तिथं जाऊ. देवेंद्र फडणवीस साहेब इतका ताकदवान माणूस आहे, इतका क्षमतावान माणूस आहे आणि महाराष्ट्रामध्ये बदल जो आज घडतोय तो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुळे घडतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांची साथ माननीय पृथ्वीराज बाबांना आहे आणि त्यामुळं या संधीचा फायदा तुम्ही एक लाख टक्के करून घ्या, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि हे सगळे आमचे उमेदवार जे आहेत व्यासपीठावरचे, मला वाटतं एकच ज्येष्ठ नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, बाकीचे सगळे तरुण चेहरे आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, शिकल्या सवरलेले आहेत आणि त्यांना काहीतरी या गावासाठी करायची त्यांची भावना आहे. त्यांनी आता एका मित्राने सांगितलं की हे कॉन्ट्रॅक्टर होणार नाही. अतिशय महत्वाचा विषय आहे ना. लोकांना वाटतं नगरसेवक झाला म्हणजे कॉन्ट्रॅक्टर व्हायचं, कॉन्ट्रॅक्टर झालं का पैसे मिळते. त्यांनी घोषणा करून टाकली की कोणीही काम करणार नाही, काम केला तर आम्ही त्याचा राजीनामा घेऊ. इतका मोठा निर्णय येतो. आणि मित्रांनो, म्हणून ही अशी सगळी तरुण पिढी आपल्या समोर येते, त्यांचा चांगला फायदा करून घ्या. आणि त्यांचा फायदा जर तुम्ही आता करून घेतला, दोन तारखेला त्यांना निवडून दिलं तर शहराचा नक्की फायदा केल्याशिवाय ही आमची तरुण मित्रमंडळी राहणार नाहीत, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि पृथ्वीराज बाबांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही जे पॅनल उभा केलेला आहे नक्की हे पॅनल निवडून येणार आहे आणि तीन तारखेला निवडून आल्याच्या नंतर आपण हे आपले सगळे गडी घेऊन नागपूरला नक्की जाऊ, देवाभाऊंच्या आशीर्वाद घेण्यासाठी, चंद्रकांत दादांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्या पलूसला काहीतरी त्यांनी द्यावं ही मागणी करण्यासाठी आम्ही नक्की जाऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.